दादांचं नक्की चाललंय तरी काय एरवी कपड्याच्या रंगांमध्ये न अडकणारे दादा दोन महिन्यांपासून चक्क गुलाबी रंगामध्ये अडकलेले दिसतात दादांच्या कार्यक्रमातले पोस्टर गुलाबी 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 दादांच्या आरतीसाठी ताट दादांचा फेटा दादां जॅकेट गुलाबी हा इतका गुलाबी रंगाचा फिवर दादांना नेमकाच चढलाय तरी का एरवी नेहमीच प्रशासकीय बैठकांमध्ये व्यस्त असणारे दादा आता चक्क महिलांच्या घोळक्यात दिसतात दिवसाड महिला मेळावे सुद्धा घेतात त्यामुळे दादा इतके बदललेच कसे हा प्रश्न संबंध महाराष्ट्राला पडलाय याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा आम्ही प्रयत्न केलाय नमस्कार महाराष्ट्र अपडेट मध्ये आपलं स्वागत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना गुलाबी रंगाचं फिवर चढलाय हे खरंय मात्र त्यामागे तशी कारण सुद्धा आहेत सध्या लाडकी बहीण योजनेचा प्रचार सत्ताधाऱ्यांकडून जोरदार सुरू आहे अगदी मुख्यमंत्री शिंदे ते दोन्ही उपमुख्यमंत्री महिला मेळावे सुद्धा आहेत पण यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांनी घेतलेले महिला मेळावे अधिक चर्चेचा विषय बनतात आणि लाडकी बहीण योजनेसाठी अजित दादा मोठ्या प्रमाणावर फ्रंट असलेले दिसतात दादांना या गुलाबी रंगाचा फिवर सुद्धा या योजनेमुळे चढलाय बर खास गुलाबी रंग महिलांसाठीचा सा रंग त्यामुळेच दादांच्या जॅकेटचा दा कलर सुद्धा गुलाबी इतकंच काय दादांच्या का सोशल मीडियावरील पेजेसचा रंग सुद्धा गुलाबी झालाय दादांसाठी सध्या महिला टार्गेट पॉईंट आहेत याचं कारण काय पहा राज्यात एकूण नऊ कोटी चाळीस लाख मतदार आहेत यामध्ये सात लाखांपेक्षा जास्त मतदार हे नव्याने जोडले नव्या जोडलेल्या मतदारांमध्ये पुरुषांपेक्षा महिला मतदार या जास्त आहेत तर महिला मतदारांची संख्या तीन लाख नव्वद हजारांना वाढली आहे राज्यातील चार जिल्ह्यामध्ये महिला मतदार पुरुष मतदारांच्या तुलनेमध्ये जास्त आहेत तर काही भागातच फक्त आणि फक्त अगदी काही हजारांच्या तुलनेत महिला मतदारांची संख्या पुरुषांपेक्षा थोडीशी कमी आहे त्या त्यामुळेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महिला मतदार हा सत्ताधाऱ्यांनी आणि अजित दादांनी टार्गेट पॉईंट ठेवला आहे लाडकी बहीण योजनेमुळे महिला मतदारांचं मन आणि मत दोन्ही महायुतीकडे वळवण्याचा प्रयत्न सध्या जोरदार सुरू आहे मध्यप्रदेशात याच लाडली बेहना योजनेचा फायदा भाजपला झाला आणि मध्यप्रदेशमध्ये भाजप सरकार आलं आणि हीच युक्ती महाराष्ट्रात वापरून लाडक्या बहिणीच्या मतांसाठी लाडकी बहीण योजना आणली आहे आणि म्हणूनच फक्त बैठकांमध्ये दिसणारे अजितदादा आता महिला मेळाव्यांमध्ये गुलाबी जॅकेट पैठणीचा फेटा आणि त्यांच्या सराईत निष्किल भाषणांनी लाडक्या बहिणींना योजनेची माहिती देता देता लाडक्या बहिणीचं मतदानासाठी मन सुद्धा वळवतात त्यामुळे सत्ताधाऱ्यांना या लाडकी बहिणी योजनेचा फायदा कितपत होणार हे विधानसभा निवडणुकीच्या निकालात दिसेलच आणि अजितदादांच्या गुलाबी जॅकेटची जादू महिलांवर होते का याची सुद्धा उत्सुकता महाराष्ट्रासह विरोधकांनाही आहे मंडळी असाच राजकीय विश्लेषणात्मक साठी आमच्या महाराष्ट्र अपडेट या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर नक्की करा